आता महायुतीने आमचा धसका घेतला आहे, याचं ज्वलंत उदाहरण माननीय गिरीश भाऊ इथे किती दिवसापासून ठाण मांडून बसलेत आणि मागच्या एवढ्या निवडणुका ते किती दिवस बसत होते, या त्यांच्या बैठकीतनंच आपल्याला उत्तर मिळेल.
सावंतसाहेब, आपण अर्ज कधी भरणार आणि कोणी नेता आपल्या अर्ज भरताना वेळेस?
अर्ज भरताना महाविकास आघाडीचे नेते हजर असतील, त्याची तारीख आपण लवकर आपल्याला कळवू.
सत्तेच्या मोहापायी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत असं त्यांनी म्हटलंय गिरीश महाजनांनी. उद्धव ठाकरे यांनी फार मोठी चूक केली आहे, ती चूक आयुष्यात न भरणारी.
गिरीश महाजनांनी असा प्रश्न विचारताना जम्मू काश्मीरमध्ये ज्यांच्या मांडीवर जाऊन बसले होते, मग त्यावेळेला तिथे विरोध का नाही केला? मग तिथे सत्तेसाठी गेले होते का कशासाठी गेले होते, त्याचं त्यांनी उत्तर द्यावं.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.